नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा लोककल्याणाचा विचार राहुल काळे यांनी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून नव्या पिढीपर्यंत पोहोचवला असल्याचे मत सर्वपक्षीय मान्यवर नेत्यांनी काळे बोराडे नगर येथे बोलताना व्यक्त केले. शिवभक्त राहुल काळे मित्रपरिवार रॉयल ग्रुपकडून शिवजयंतीनिमित्त वरद सामाजिक संस्थेच्या सहकार्याने मोफत नेत्र तपासणी, भिंगारोपण ऑपरेशन, सह्याद्री हॉस्पिटलच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि रक्तदान शिबिर तसेच छावा चित्रपटाचा मोफत शो आदी कार्यक्रमांचे आयोजन 2 दिवस करण्यात आले होते. आपला माणूस नगरसेवक मारुती आबा तुपे, शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख उल्हास तुपे, पुणे शहर उपप्रमुख संतोष राजपूत, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे, राष्ट्रवादीचे वैद्यकीय प्रदेश कार्याध्यक्ष निनाद टेमगिरे पाटील, राष्ट्रवादीच्या महिला नेत्या दीपाली कवडे, शीतल शिंदे, स्वीकृत नगरसेवक संजय शिंदे, शिवसेना नेते गोरख काळे, लखन काळे, निखिल पांचाळ आदी मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये शिबिराचे उद्घाटन झाले. दुसऱ्या दिवशी छावा चित्रपटाचा मोफत शो शिवभक्तांकरता आयोजित करण्यात आला होता. यावेळी हजारो शिवभक्त नागरिक, महिला, युवक उपस्थित होते. 2 दिवसांचा हा शिवजयंती महोत्सव यशस्वी होण्यासाठी रॉयल ग्रुपचे सदस्य सूरज राजगुरू, सार्थक खाडे, गणेश आडागळे, सुमित सोडगीर, चेतन चांदगुडे, स्वप्नील जगताप, सोहेल सय्यद, कृष्णा पवार, प्रवीण गलांडे, आनंद वारगड, सुशांत चेंडके, लिंबराज चेंडके, साहिल बागल, राहुल माने, संकेत भोसले, समर्थ भोसले, सागर जाधव, नीरज काळे, अक्षय दुसाने, अनिश अत्रे, अमित कराड, दीपक वाघमारे, अमोल काळे, अमोल गाडे, उमेश कनसे, सौदागर सौताडे, भरत गोडगावे यांच्यासह राहुल दादा काळे मित्र परिवाराने परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमांचा हा वृत्तांत.
माध्यमातून दत्त जयंतीचा सुद्धा फार मोठा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो आणि शिवजयंतीचाही कार्यक्रम आपण एक सामाजिक कार्यक्रम म्हणून या ठिकाणी करत असता. खऱ्या अर्थाने हिंदू संस्कृतीला जे पोषक आहे असे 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 आपण कार्यक्रम करता. आज आपण आरोग्य शिबिर ठेवलंय, उद्या आपण छावा पिक्चर ठेवलेला आहे. ज्यांनी आपल्या धर्मासाठी आपल्या जे आहुती दिली अशा छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित असा छावा चित्रपट आपण ठेवलेला आहे. राहुलजी, आपण वर्षभरामध्ये खूप चांगलं काम करता आणि ही शिवजयंती करता, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आपले आभार मानतो.
छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वप्न रयतेसाठी बघितलं होतं ते आज खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी साकार करण्याचा प्रयत्न करतोय. हिंदवी स्वराज्य व्हावे ही स्त्रीची इच्छा, रयतेचं राज्य हे जनतेचं असावं आणि जनतेसाठीच असलं पाहिजे आणि ते जनतेनेच केलं पाहिजे. सर्वसामान्य माणूस चांगल्या पद्धतीने जगला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, कामगार जगला पाहिजे, युवक जगला पाहिजे, ही महाराजांची अपेक्षा होती. आणि ती आजच्या पिढीमध्ये अंगीकारण्यासाठी आणि ती पायाभूत करण्यासाठी तलवारी हातात न घेता सामाजिक कार्याचं शस्त्र हातामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि राहुलजी, आपण आज या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिराचं शस्त्र आपण हातामध्ये घेतलेलं आहे.
खऱ्या अर्थाने आपण महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत.
शिवजयंती निमित्त आज या ठिकाणी अतिशय सुंदर प्रकारे हा कॅम्प घेतलेला आहे. आपण महिला वर्ग शक्यतो आपण पाहतो, स्वतःहून आपण कधीही दवाखान्यात जाऊन स्वतःचं चेकअप करत नाही आणि हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून राहुल दादा आणि नितीन दादांनी या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी हेल्थ चेकअपचा एक मोठं आयोजन केलेलं आहे आणि याचा सगळ्यांनी लाभ घ्या.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून आमचे मित्र राहुल दादा काळे यांनी जो आजचा शिबिराचा उपक्रम घेतलेला आहे, त्यात रक्तदान शिबिर असेल, रक्तदान परत आता रक्त तपासणी असेल, लघवी तपासणी असेल, आरोग्याच्या विविध तपासण्या असतील. राहुल काळेंना अशा शुभेच्छा आहेत, त्यांनी असे समाज उपयोगी काम करत राहावे आणि येणाऱ्या महानगरपालिकेलाही त्यांना शुभेच्छा आहेत.
आज शिवसेनेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्त जे कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे, राहुलदादा काळे व नितीनदादा काळे, काळेपडळमध्ये दत्त मंदिर चौकामध्ये आरोग्य तपासणी शिबिर असेल, परत मोफत नेत्र चिकित्सा शिबिर असेल, त्यानंतर उद्या छावा पिक्चरचं आयोजन केलं आहे. राहुलदादा काळे व नितीनदादा काळे हे अतिशय चांगल्या प्रकारे काळेपडळमध्ये कार्यक्रम राबवत असतात. मी त्यांना राष्ट्रीय पाटील तालीम संघ व शिवसेनेच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक धन्यवाद मानतो की हिंदुत्ववादी कार्यक्रम असे झाले पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली 15 वर्षाला शिवजयंती उत्सव साजरा करीत आहोत. तर शिवजयंती साजरा करत असताना आम्ही प्रत्येक वर्षी महाराजांच्या पारंपरिक कार्यक्रमाचे आयोजन करतो. आज या वर्षी आम्ही वरद सामाजिक संस्थेमार्फत नागरिकांची डोळ्यांची तपासणीचं शिबिर ठेवलं आहे. सह्याद्री हॉस्पिटलच्या विद्यमानाने आरोग्य तपासणीचं शिबिर ठेवलेलं आहे. रक्तदानाचं शिबिर आमच्या ग्रुपच्या मार्फत ठेवलेलं आहे व गोळविलकर लॅब यांच्या मार्फत शुगर आणि कोलेस्ट्रॉल चेकअपचं शिबिर आम्ही ठेवलेलं आहे. उद्या आमच्या ग्रुपच्या तर्फे आम्ही प्रत्येक वर्षीप्रमाणे पारंपरिक उत्सवाचं आयोजन करतो. तर या वर्षी आम्ही असं ठरवलं आहे की छावा चित्रपट आत्ता सध्या आलेला आहे, संभाजी महाराजांच्या जीवन पट त्यात पूर्णपणे दाखवलेला आहे.